तर नमस्कार मित्रांनो, मी आहे Ajay bhoir आणि स्वागत तुमचं पुन्हा एका छोट्याशा व्हिडिओमध्ये. आणि तर मित्रांनो, आज आम्ही आलो नदीवर कपडे धुण्यासाठी. ही आहे उचाटची नदी. पाणी सगळं आटल्यामुळे सगळं खडकाळ भाग झाला आता इथे आणि कपडे सुकत टाकायला देखील भरपूर जागा आहे इथे. हा हा आहे उचाट नदीचा ब्रिज. राईट साईडने गेला हा डायरेक्ट आंबोडीला जोडतो आणि लेफ्टला गेल्यावर कुंदा, डायरेक्ट पडघा, तिकडे शहापूर साईडला जाण्यासाठी हा ब्रिजचा वापर करतात. नदीचं पाणी एकदम वाहत आहे मित्रांनो. इथे एकदम स्वच्छ पाणी आहे नदीला कपडे धुण्यासाठी. भरपूर जण इथे नदीवर आंघोळ करायला, पार्टी करायला आणि कपडे धुवायला लांबून लांबून येतात. हे बघा आमची बाय चटईवर कशी झोपले, कपडे धुवून लुंगली म्हणून ती. हे आमचे सगळे कपडे घरातले आहेत जे आम्ही आता धुवून आणि सुकत टाकले आहेत उन्हामध्ये सुकण्यासाठी. जर का मित्रांनो तुम्ही माझ्या चॅनल नवीन आला असाल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो.